हार्डवेअरचं दुकान होतं. दुकान बंद करू मध्ये येतोय. जे बी ट्रेडर्स नावाचं यांचं दुकान आहे हार्डवेअरचं. दुकान बंद करून आपल्या मोपेडमधून तीन लाख रुपये घेऊन दुकानाचे घरी जात असताना त्यांना काही लोकांनी अडवलं आणि त्यांच्या ज्या डिक्कीमध्ये ठेवलेले होते पैसे तीन लाख रुपये ते घेऊन गेले. दरम्यानच्या काळात तिथं जे घेऊन जाणाऱ्यापैकी होते त्याच्यातला मोहसिन खान नावाचा एक व्यक्ती जागेवरच काही भांड काही लोकांना वाटलं की भांडणच झालेले आहेत, पैसे वगैरे चोरी गेलेत असं काही त्यावेळेस वाटलं नाही, म्हणून त्या मोहसिनला लोकांनी त्या ठिकाणी मारलं आणि त्याच्यावरती चाकू सापडला म्हणून चार पंचवीसचा गुन्हाही त्या मोहसिनवरती दाखल झाला. आणि स्वतंत्र पण त्यावेळेस चोरी गेल्याच्या याच मोहसिननी चोरी केली आहे किंवा या जबरी चोरीमध्ये मोहसिन आहे असा काही त्यावेळेस संशय नव्हता. नंतर ज्यावेळेस टेक्निकल अनालिसिस युनिट तीनचे आमचे पी I आहेत ठाकरे साहेब यांनी ज्यावेळेस टेक्निकल अनालिसिस केलं त्यावेळेस लक्षात आलं की या किंगराणीच्याच दुकानामध्ये काम करणारा श्रीराम पराते नावाचा एक जो त्यांचा कामगार आहे त्या कामगाराच्या ओळखीचे काही लोक आहेत आणि कामगार आधीच पाच मिनिट गेला होता आणि त्या कामगारांनी काही लोकांना फोन केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये मोहसिनचाही फोन नंबर होता. मग त्याच्यावरून लक्षात आलं की विचारपूस करताना लक्षात आलं की मोहसिन आणि त्याच्या मित्राला या श्रीराम परातेने टीप दिली होती की मालक या यावेळी निघतील, या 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 प्रकारच्या गाडीचा नंबर असेल आणि इतके इतके पैसे गाडीमध्ये आहेत. त्यावरून इंटरसेप्ट केलं आणि त्याच्यामधले आरोपी पकडले. अजून दोन आरोपी किती पकडले? चार आरोपी पकडलेत. अजून दोन आरोपींना ताब्यात घेणं बाकी आहे. आरोपी सगळे निष्पन्न आहेत. हा देखील रॉबरीचा गुन्हा होता.